आप आ जाओ भाभी. और बनता है. अच्छा, और बनता है. आगे आ जाओ थोड़ा.
आता त्यांनी उचलून नेलंय, आता जे बाकी राहिलेलं ते घेऊन जाते. पाठीमागे बघा ना.
सध्या इथे शनिवार बाजार लागणार होता, तर त्याच्यासाठी आम्ही हे केलेलं आहे, निषेध केलेला आहे आणि त्याचं ऑलरेडी लेटर आम्ही एक VVMC आणि पोलीस स्टेशनला दिलेलं आहे की बाबा इथे, आणि एक तर इथे स्वच्छता पण काही होत नाही आहे, किती दिवस झाले रस्त्यावर साफसफाई होत नाही, काही नाही. आणि तसंच आज मयुरेश भाऊंनी पाण्यासाठी जसं हे केलेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही त्यांना इथे या फेरीवाल्यांच्या ह्याच्यासाठी बोलवलं होतं. नाही, आमची ही अपेक्षाच आहे की फेरीवाले इथे रोड ब्लॉक करून बसले नाही पाहिजेत याच्या पुढे कधीच.
आज 29 नवंबर, कल किसी ने यहाँ शनिवार बाज़ार लगाने का मैसेज डाला है, जिसका हम सख्त विरोध करते हैं, क्योंकि यहाँ ऑलरेडी हम जहाँ लगता है मार्केट वहाँ देख चुके हैं कि इतना गंदगी फैलता है और कचरा का ऐसा ऐसा रहता है और हमें ऐसे कोई बाज़ार की ज़रूरत नहीं है. यहाँ के लोगों की डिमांड है कि हमें स्वच्छ और सुघड़ एरिया चाहिए, तो हम अथॉरिटी से भी रिक्वेस्ट करते हैं कि इसके ऊपर जल्द से जल्द कार्यवाही करें. हमें कोई भी तरह का मार्केट हमारे परिसर के आसपास कचरा फैल रहा है, ऐसा कोई बाज़ार नहीं चाहिए और जिसने भी ये मैसेज डाला है उसके ऊपर सख्त कार्यवाही हो.
की बुधवार बाजारमध्ये आम्ही बघितलं आहे की सगळं सोडून गेल्यानंतर किती घाण झालेली असते तिथे आणि मग कशी साफ करतात ते लोक आणि काय ते माहीत नाही, पण ती एरिया चांगली नंतर होतच नाही. तशी आम्हाला इथे करायची नाही आहे. आम्ही सगळे हाय सोसायटीतले लोक आहोत आणि ह्या हाय सोसायटीतल्या लोकांना हे स्वच्छ हवं आहे सगळं. कोणी असं हे करता कामा नये की इथे आले, घाण केली आणि नंतर निघून गेले, असं होता कामा नये. म्हणून ही आम्ही एक हे काढलेली आहे की आम्हाला हे नको आहे, इथे बाजार पण नको आहे आणि ती लोकं आलेली पण नको आहेत. त्या लोकांच्याबद्दल आम्हाला काही घृणा नाही आहे, पण ते नंतर सोडून जातात ना, ती घाण काढता आम्हाला येत नाही आणि ती घाण आम्ही काढू शकत नाही.